पवार यांनी या कलंकित आणि भ्रष्टाचारी मंत्र्यांवर कोणती कारवाई केली नाही.
uddhav thackeray काही वेळापूर्वी मातोश्रीवरून रवाना झाले, त्यावेळची दृश्य.
अशा या कलंकित आणि भ्रष्टाचारी मंत्र्यांची हकालपट्टी करा असं आक्रंदन संपूर्ण maharashtra करतोय.
छत्रपती शिवाजी पार्क परिसरामध्ये uddhav thackeray पोहोचले, त्यावेळची दृश्य आहेत. वरुण सरदेसाई या ठिकाणी उपस्थित आहेत.
तरी सुद्धा हतबल झालेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या कलंकित कलंकित मंत्र्यांना बरोबर घेऊन या maharashtraचा कारभार करतायत.
Janaakrosh आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. राज्यभरातल्या प्रमुख शहरांमधली आंदोलनाची दृश्य आपण बघितली.
दुसरीकडे शेतकरी उद्ध्वस्त झाला.
मुंबईत सुद्धा शिवाजी पार्कवर या आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
लाडक्या बहिणींच्या लाखो लाडक्या बहिणींच्या तोंडाला पानं पुसली गेलेली आहे.
माँसाहेब मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यासमोर हे आंदोलन होणार आहे. या जनाक्रोश आंदोलनामध्ये uddhav thackeray सहभागी होणार आहेत.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने संपूर्ण maharashtraमध्ये कांदा ते बांदा, कांदा ते बांदा हा संपूर्ण माननीय पक्षप्रमुख ठाकरे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
uddhav thackeray हे या आंदोलनस्थळी पोहोचलेले आहेत. मुंबईत आंदोलन आता सुरू होत आहे.
शिक्षण शिक्षण मंत्री पण दिसतात समोर. माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांचं आगमन झालेलं आहे. जिथे हात तिथे तिथे थांबा.
हास्य कदम, हास्य कदम, हास्य कदम, गणपती गजाशपती भूपती प्रजापती सुवर्णरक्त श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वंचित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रेमप्रताप पुरंदर क्षत्रिय कुल वंशास सिंहासनाधीश्वर सर्व ब्राह्मण प्रतिपालक हिंदवी साम्राज्य संस्थापक महाराजाधिराज श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
अखंड हिंदुस्थानचे कल्याणी प्रभुप्रकाश पुत्र देवदेश धर्म मराठी मनाचे मानबिंदू हिंदू अस्मितेचे शिरोमणी हिंदुस्थान हिंदू हिंदू धर्मरक्षक हिंदुस्थानचे एकमेव हिंदू हृदय सम्राट शिवसेना श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
माननीय माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, त्याचबरोबर युवा सेना अध्यक्ष शिवसेना नेते आदरणीय आदित्यजी ठाकरे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी काही ठराविक घोषणा देतो. थोडं जर फ्लेक्स आहे ते एक तर उंच पकडा, नाही तर खाली थोडेसे. अरे या भ्रष्टाचारी मंत्र्यांचं करायचं काय? या रमी बहादर मंत्र्याचं करायचं काय? या डान्स बार मंत्र्याचं करायचं काय? या भ्रष्टाचारी मंत्र्यांचं करायचं काय? या हनी ट्रॅप मंत्र्यांचं करायचं काय? या मुर्दाड मंत्र्यांचं करायचं काय?
आज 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 संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, mumbai सहित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या भ्रष्टाचारी आणि कलंकित मंत्र्यांची हकालपट्टी करा ही मागणी घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे लाखो कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेले आहेत, अगदी चांदा ते बांदापर्यंतच्या सर्व जिल्ह्यांमध्ये. आणि म्हणून या मुंबईतील आपल्या शिवसैनिक कार्यकर्त्यांना संबोधित करण्यासाठी मी माननीय उद्धव साहेबांना विनंती करतो.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.